सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे प्रभारी मुख्य स्वच्छता अधिकारी युनुस बारगीर हे आपल्या पस्तीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून आज सेवानिवृत्त झाले. सेवानिवृत्तीनिमित्त महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता आणि उपायुक्त वैभव साबळे यांच्या हस्ते युनुस बारगीर यांचा सत्कार करीत त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. गेल्या पस्तीस वर्षापासून युनुस बारगीर हे तत्कालीन नगरपालिकेपासून सेवेत आहेत. आरोग्य विभागात स्वच्छता निरीक्षक ते आता मुख्य स्वच्छता अधिकारी या पदापर्यंत त्यांनी काम केले. पस्तीस वर्षात त्यांनी निस्वार्थी आणि निष्कलंक अशी सेवा बजावत सर्वांना मार्गदर्शनही केले. त्यांचा शासकीय सेवा कालावधी एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संपत असल्याने आज महापालिकेकडून त्यांना आज निरोप देण्यात आला. यावेळी आयुक्त शुभम गुप्ता यांनी युनुस बारगीर यांचा सत्कार केला. कार्यक्रमास वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक अनिल पाटील यांच्यासहित महापालिकेचे सर्व स्वच्छता निरीक्षक, मुकादम, स्वच्छता कर्मचारी, महापालिका कर्मचारी तसेच युनुस बारगीर यांचे कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एवढी यंत्रणा किंवा आपलं एवढं कर्तृत्व नाही की नागरिकाचं आपण समाधान करू, परंतु चार शब्द चांगले बोलून त्याला त्याचं समाधान करावं हे कुठं तर शिकलो. त्यामुळं निदान तो चांगलं बोलल्यानंतर, गोड बोलल्यानंतर साहेब राहू दे, दोन दिवसांनी करा म्हणणार आणि तक्रार ही देणार की बाई बाकीच्या लोकांनाही असं सांगत जावा की बाबा समजून सांगा आम्हाला. हे कसं असं आहे आरोग्य खात्यात आपल्याकडे एवढी यंत्रणा नाही, हे नाही, सगळं बरोबर आहे, परंतु आपण जरा नागरिकाची सौजन्याने वागून करतो साहेब, करू साहेब म्हटलं, आपलं पहिलं सुरुवात अशीच असते, तक्रार अशीच येते की ते माझ्याकडे नाही आणि त्याचा माझा संबंध नाही, तिथनं सगळं तो तो पुढचं वातावरण सगळं बिघडतं. ते आम्ही सुरुवातीपासून जपलं, त्यामुळं नागरिकांच्याकडूनही बराचसा प्रतिसाद मिळाला. बरेचसे असे प्रसंग आले, मोठमोठे कामं आली. दोन हजार पाच साली कधी न बघणारा पूर असा सांगलीनं प्रथम बघितला आणि एवढं राबावं लागलं सर, इतका हजार टन कचरा उचलावा लागला. परत दोन हजार नऊ साली जे राष्ट्रपतींचा दौरा इथं झाला, अखिल भारतीय साहित्य संमेलन, आणि अचानक ठरलं की राष्ट्रपती येणार आहेत आणि कचरा मुक्त शहर करायचं, हे आर आर पाटील साहेब होते त्यावेळेला कैलासवासी, त्यांनी डिक्लेअर केलं. तर इतकं राबलो आम्ही. खरंच महाराष्ट्र शासनात
साठी एक आदर्श म्हणून बारगीर चाचा आहे. मला वाटतं सगळ्यांनाच असं वाटायचं की पस्तीस वर्ष सेवा आणि अशा प्रकारची सेवा की चाचा साहेब भाषण लिहून आणलंय की मी पाच कुठली कुठली गोष्टी सांगणार, ती खूप महत्वाची बाब आहे. कोणीतरी आपल्यासाठी मेहनत घेतो, प्रयत्न करतो की त्या माणसाच्या दिवसात मी काहीतरी मेहनत स्वतः घेतली तरी ती खूप महत्वाची बाब आहे की त्या माणसाच्या माझ्या जीवनात किती मोठा पद आहे, किती मोठा स्थान आहे, किती महत्व महत्वाचं स्थान आहे. तर ती बारगीर चाचांनी खूप मेहनतीने जपवली आहे. त्यांनी आज जे तुम्हाला दोन तीन गोष्टी सांगितले की कशा प्रकारे स्वच्छता अधिकारीचं काम असाय असला पाहिजे, कशा प्रकारे आपल्याला वागला पाहिजे, मला वाटतं ते जे मी नऊ महिन्यापासून सांगण्याचा प्रयत्न करतोय त्यांनी तीन वाक्यामध्ये संपून संपून टाकले आहे. आणि ते जर तुम्ही सगळ्यांनी मनात धरला आणि त्या प्रकारे तुम्ही सगळ्यांनी काम केला तर मला खात्री आहे की एकही तक्रार माझ्यापर्यंत, चावडे साहेबापर्यंत कधीच येणार नाही आणि तुमच्या स्तरावर खूप चांगल्या पद्धतीने, कौतुकास्पद पद्धतीने तुम्ही सगळे तुमचं काम करू शकणार. तरी माझी नम्र विनंती राहील सगळ्यांना की बारगीर चाचांनी जे म्हटलंय तीन चार गोष्टी ते एकदम मनात ठेवा आणि त्याप्रमाणे पुढच्या काळात तुमच्याकडनं कामगिरी व्हावे आणि सांगली महानगरपालिकेच्या स्वच्छता आरोग्य खात्याचं नाम व्हावे अशी प्रकारची कामगिरी तुमच्याकडनं होणे अपेक्षित आहे. बारगीर चाचांनी म्हटलं त्याचा मला अनफॉर्च्युनेटली मला माहित नव्हता की आजच त्याचा सेवानिवृत्ती दिवस आहे, तरी पण काल खूप जास्त मी त्यांना काहीतरी म्हटलं, पण मला वाटतंय की बारगीर चाचांनी एकदम मनात ते धरला नसेल आज कदाचित त्यांनी.